नमस्कार, मी राजाराम शंकर चमकेरी, मुक्काम पोस्ट कोळगिरी. मी सन 2000 साली कोळगिरी गावापासून रोजगाराच्या निमित्तानं कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरला जात असताना एका पुस्तकाच्या दुकानात नोकरी करून मी देशभर पुस्तकाचं खरेदी विक्रीचा व्यवसाय उभं केलेला आहे. आणि आमची कोळगिरी गावचं ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ सलमडी रोडला हेमाडपंथी टाईपचं मंदिर आहे. मग कोळगिरी ग्रामपंचायतच्या हद्दीत सलमडी रोडला भैरवनाथचं नेत्रदीपक असं विकास झालेला आहे. शाळेच्या सहली, राजकारणाची प्रस्थापित लोक, शिक्षक लोक, मिलिटरीवाले सगळे सहकार्य सध्या कामकाज चालू आहे. त्या अनुषंगानं आमच्या <clears throat> बिझनेसच्या हिशेबानं आम्ही स्वखर्चातून आई वडिलांच्या स्मरणार्थ श्री कैवारी श्री शंकर भीमनाथ चमकेरी व कैवारी सौ बौरवा शंकर चमकेरी यांच्या स्मरणात प्रित्यर्थ म्हणून 7 लाख रुपये खर्च करून स्वखर्चातून आमच्या कुटुंबाच्या वतीनं कमानीचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. त्या कमानीचं <clears throat> फीत 31 जुलै 2025ला कापून उद्घाटन करायचं आहे. श्री काळ भैरवनाथ हे जागृत देवस्थान असल्यामुळे भक्तांचं नेहमी महापूर असते. त्यानंतर नैसर्गिकरित्या तिथं भरपूर सोयीसुविधा आहे. परत कर्तृत्वरित्यासुद्धा गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून चांगला विकास केलेला आहे. तिथं दर अमावस्याला, पौर्णिमेला अन्नदान बी चालू असतं. त्यानंतर दानशूर व्यक्ती वेगवेगळ्या क्षेत्रातील आतापर्यंत भरपूर मदत केलेलं आहे. त्यातलं फूल ना फुलाचे पाकळी म्हणून मीही स्वखर्चातून ही कमान इथं आज रोजी मी उभं करून पूर्णत्वास नेलेलं आहे. त्यानंतर त्या मंदिराच्या अनुषंगानं इतर काही विकास कामं करण्याचं गावकऱ्यांशी संगत घेऊन नियोजन आहे. एक आदर्श देवस्थान म्हणून जत तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नावारूपास यावं म्हणून माझं आणि माझ्या गावकऱ्यांचं सगळ्यांचं इच्छा आहे. ती इच्छा श्री काळभैरवनाथ सर्वांचं पूर्ण करल आणि मंदिराच्या देवस्थानच्या तर्फे विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातील आणि त्याचा उपयोग शेतकरी, तळागाळातील गोरगरीब सर्वांना होईल आणि जनतेचं सर्वांचं जीवन कल्याण होईल आणि विकासाला एक दिशादर्शक ठरेल असं माझी मनोमन खात्री आहे. त्यामुळं सर्व गावकऱ्यांनी येऊन 31 जुलै 2025ला त्या फीत कापून उद्घाटनास उपस्थित राहावं ही माझी नम्र विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.